आल्यानंतर यशोदा, ए यशोदा, यशोदा बाहेर आली, बाहेर आली. कोण कोण? म्हणे मला ओळखलं नाही. म्हणले नाही बाई, नाही बाई, नाही बाई, नाही बाई, नाही ओळखलं नाही. एवढी सुंदर स्त्री कधी पाहिलीच नाही मी गोकुळामध्ये. म्हणे ती पुतना म्हणू लागली, अगं तुझी बहीण. पुतना म्हणे मला बहीण नाही. चुलत बहीण मला काका नाही, मावास बहीण म्हणे मला मावशी नाही, मान्याल बहीण म्हणा खानदान मा कोणीच नाही. का म्हणायची यशोदा असं? कारण की एक बाई येते मुलांना मारते अशी वार्ता आलेली होती, म्हणून यशोदा मैया नाही म्हणायची. ही म्हणे अगं तुझी बहीण आहे मी, तू अशी लहान होती ना तेव्हा माझं लग्न झालं. यशोदा मैया म्हणे मी लहान होते तेव्हा तुझं लग्न झालं मान्य आहे, पण कधी मरण मानी, दरण मानी, लेवा मानी, मान मानी, मानता मानी, तू आती उनी कस काय? म्हणे तुला मुलगा झाला आणि तो मुलगाचा आनंद उत्सव धर्मनाथ बीज म्हणून गौतमगिरी बाबांच्या यामध्ये मी पण आली. म्हणे बहीण इतक्या दिवसापासून आली नाही. म्हणे येतो बहीण, पण तुले माहित नाही, मी तर नाक नाक सानी नार, मला चांगला ना भेटणार. काय मग तुम्हाच गाणं लावा ना का? आमना पाई कसा लेत तुम्ही वर्गणी, आम्ही गाव म्हणणार आहे का? म्हणे बाई मग यायला तर पाहिजे ना कधीतरी. म्हणे नाही बेन येतो मी, पण तुना पाहुणा बोलता बेकार भेटेल म्हणे मला. उस तोडाला आमना बाळडोलीला कोयता लायलच म्हणे, म्हणून आज तो कारखाना बंद म्हणून तुना पोऱ्याला अंगठी लईसन येलच म्हणे. कथास यशोदा म्हणे झोपेलचे. कृष्ण म्हणे मन माय किती येडी आहे, पहिलं गिरेक नाही म्हणते. लागला कृष्ण रडायला. आली घरात, आता विषय लांबवत नाही. स्तनाला लावलं. कृष्णा मुंच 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 सोड, तिच्या स्तनाला विष होत. कृष्णानं तिला मारलं, तिला सायुजता नावाची मुक्ती प्राप्त करून दिली. पुन्हा माई भट आले, त्याची फटफजिती केली. असे एक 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 दैत्य कंस पाठवत होता आणि कृष्ण मारत होता आणि कृष्ण लहानाचा मोठा होत होता. मोठा झाल्यानंतर माय बापू गोकुळामधल्या सर्व खोड्या येऊ लागल्या यशोदामय्याकडं. यशोदामय्याला सर्व गवळणी सांगायचे, यशोदे ग तुला येईल राग, तुझ्या कानाला काहीतरी सांग ग. यशोदामय्या म्हणायची माझा कृष्ण खोड्याच करणार नाही का? बाळसा गुणगुणाच्या ताना, बाळसा गुणगुणाच्या ताना.
तुम्ही लपटी यशोदा मैयाला खरं पटायचं नाही. तुम्हाला तरी खरं पटतं का? अय मम्मी, आते मम्मी पहिले माय होती, आई होती, आते माय बी मरी गई, आई बी चालली गई, आते मम्मी आहे. आते मम्मी बी कमी होई गई. मम्मा, मम्मीले मम्मा, मम्मीले जर मम्मा म्हणायला लाग्यात पप्पाले नक्की एक दिन बंबा म्हणतील या. इथं कॉलेजला कोणत्या कोणत्या मुली जाता बरोबर वरती बोट करा. कॉलेजला जाणाऱ्या मुली, कॉलेजला जाणाऱ्या मुली, मुलं वरती बोट करा. कॉलेजला जाणारे आहेत नाही तर ऐका, मम्मीचा अर्थ काय होता बोल नका. कॉलेजला जाणारे मुले आणि मुली, मम्मीचा अर्थ काय होता? मम्मीचा अर्थ काय? मम्मीचा अर्थ काय होतो? कॉलेजला जाणाऱ्या मुली आणि मुलं सांगा बरं. हा कबर. हो. आई साहेबांनी सांगितलं, टाळ्या वाजवा. पण त्याचा मूळ अर्थ आहे डेड बॉडी, मेलेलं प्रेत. ज्या कवर मधून मेलेला सांगाडा सापडतो त्याला मम्मी म्हणतात. म्हणजे मेलेलं काय असतं? मम्मी. अय मम्मी म्हणणारे ऐकणाऱ्या, मम्मी म्हणजे मरेल, म्हणून या मम्मी म्हणायला लाग्यात. म्हणून लग्न व्हानंतर मायबाप यासनी घर मायबाप काढा, मनातून प्रेम मरून गेलं, मम्मी म्हणायचं नाही. त्या मुलाची चूक नसते हो. पहिला शब्द मायेच उच्चारतो कोणताही मुलगा, लगेच ती माय कान मला मम्मी म्हण, मम्मी. तुला मम्मी समजस का? ऐका, सर्वांनी सांगितलं यशोदामाई, यशोदामाईला मान्य नाही. तुम्हाला तरी मान्य आहे का? तुमचा मुलगा खोड्या करतो असं एखादी बाई तुमच्या घरी आली, ऐ तू पोऱ्याला शिकाड देखतो कसा नाव लेस पोरेस ना, अजिबात ऐकत नाही. तुम्ही काय म्हणतात? घर बाई बा गावमा कोणा गुण नाही येत, मन पोऱ्या नाव सांगालू नाही तू. बरोबर आहे का नाही? लढाई खेळायला काही लागत नाही महाराज. कोणी पोऱ्या नावावर सांगाल नका लगेच लढाई. अहो जाऊ द्या, आपला समाज इथला मागे पडा ना, तुमला काय सांगू. आपला समाज हिंदू समाज इथला मागे पडा ना का या शेजारी सोर सुद्धा प्रेम करतात ना. शेरीना दगड वरून डोका फोडाफोडी येत. शेरीना दगड वरून शेरीमा कुटचा कुटची अवदार शेरी नाही.
शेरीन दगड वरून कुठे का पोलीस साहेब? या दोन्ही जण उपटा उपटी घेतात, या दोन्ही जण पोलीस स्टेशन मा जुळाले आणि दगड तटेच पडेल. कधीतरी चांगलं तर वागा. लोकेशकडे पैसा हुईयात जास्त, या फुकटना कंट्रोल मा गहू तांदूळ भेटायला लाग्या, म्हणून कामची वृत्ती कमी झाली. काय म्हणणं तुमची याच्यावर? मी विरोधात नाही बाबा, भेटायला पाहिजे. काम नाही राहिलं लोकांच्या अंगात, आयतं भेटायला पाहिजे. कष्ट नाही राहिले म्हणून रोग वाढले. इकडे लक्ष द्या. म्हणजे सबूत आणा, धरून आणा. सर्व गवळणीनी मायबापो मीटिंग घेतली, जशी तुम्ही बचत गट मीटिंग राह तेच पासून मीटिंग त्याला धरायचं. आता सर्वांना न्याते मायबापो, कृष्ण हातात सापडतो का? सर्वांना एक प्रसिद्ध होडी माहिती, एका गवळीची आणि त्याच्या पत्नीची वेणीची गाठ मारून दिली की नाही? पण सापडत नाही. एक आले, ए कृष्णा माना घरी द्या. कृष्ण म्हणे पेंद्या कोण रे? म्हणे आई वरले प्लाटनी ताई रे ताई, येना नांदे कोणी लागत नाही. म्हणे इतली भारी आहे. म्हणे सगळी तोंडा अक्कांचीच बहिणी आई, आणि नवरा सुद्धा घरमा कुमचाडीलीस म्हणे. असा गच्ची जण राहतात घरमा, बाईना हातना सुद्धा मार खातस. बाकी माणसे मरी जाऊ निसता नावले शेतस त्या बाईना पुढे आवाज सुद्धा उठत नाही. बाकीच ना बिबट्या तुनी बिबट्यानी आठे जारा आहे मारस तो हिसाब ना दे, हिसाब द्या काय का झाला. अहो इथला जोर काय नारायण महाराज त्यान गर्भ जावा बरं, त्यान बरोबर तो इथला जोर काय सांगा चा ठी दे का सांगा चा ठेवास का बिगर शेपटीना बिबट्या. या ज्या बाहेर आराय मारतात नाही बाईन पुढे काहीच चालत नाही महाराज. बाकी माणसे मरी जाऊ, जेवण सुद्धा बाईले विचाराशिवाय करत नाही. बाकी ना कशा आशिरानात बाकी ना चिड्या मरी जाऊ. बाकी ना माणसे मना एक चुलताय इथल्या कंबरले किल्ल्या त्याने इथल्या. मी एक दिन विचार म्हणता काका या किल्ल्या कशा कशा आहेत? त्यांनी यादीच दिली, खयानी आहे, मयानी आहे, टाटरनी आहे, त्या घरनी आहे, वावरनी. मग ज्या कपाटमा पैसा ठेवले ती किल्ली कधी आहे? म्हणे तुन काकू पाणी म्हणताय दोरीलेन फाशी लावतो जल्दी. असा गच्ची जण येत पटेल नाही म्हणा म्हणा त्याच नाही. आणि सकाळी उठी जर कोण सांगायला लागे ना बरोबर कीर्तन होतं समजीला आणि याला गोदा लाग्या हवानी कोणी पुल्लावरीच दे मनाकडून एक पंगे, पुल्लावरीच दे मनाकडून एक महाराज, पुल्लावरीच दे मनाकडून गौतमगिरी बाबांना सोडाले 2100 रुपया 5000 रुपया नाही सांगावं. त्या घर जैसन बाईले विचारतील म्हणे ग चावती पण तुले विचार न पन्न.
बट बाईसनाच हातमा आपला पण काहीच नाही. लाडकी बहीण ना योजना तुमलेच, हरतालिका बी तुम्हीच धरो, ऋषी पंचमी बी तुम्हीच धरो, वटसावित्री पौर्णिमा बी तुम्हीच धरो, सोमवार बी तुम्हीच धरो, बटा उपास बी तुम्हीच धरो, एक घरना दोन घरी तुम्हीच करो. नाही नाही, ते नाही, ते नाही, तथा ना तथा ना. इकडे लक्ष द्या माय बापू. आता कृष्ण हातात सापडत, पण एक बाईने चॅलेंज घेतलं गवळणी, माझ्या घरी ये. कृष्ण तिच्या घरी गेला. आता सापडत नाही कृष्ण, पण मुद्दाम सापडला, धरला तिनं, खोललं, चाल. कृष्ण म्हणे मावशी येणार नाही. नाही नाही, तुझ्या आईला खोटं पडतं, चाल. ओढत ओढत घेऊन चालले होते. कृष्ण म्हणे आईजवळ जर गेलं तर मला मार मिळेल, म्हणून कृष्णानं माया सोडली. सर्व ठिकाणी तिला कृष्ण दिसत होता, मी कृष्णाला धरलंय. कृष्णाने काय केलं, तिचा पती गवळी दादा बसलेला होता, गवळीला विचारलं, बोलवलं, काका ओ काका इकडे या. तिचा पती आला, म्हणे काय? म्हणे तुमना हात द्या. कृष्णानं तिचा पतीचा हात धरला आणि ती गवळणला म्हणे मावशी हा हात दुखी राहणार, दुसरा हात लेना लयना. त्यानं त्याचा हात काढला आणि तिचा पतीचा हात देऊन दिला. आणि आपली भाषा मा डांगे डांगर पैकी. आता ही भारावून गेली, मी कृष्णाला धरलंय, मी कृष्णाला धरलंय, धरलं, ओढत ओढत चालत होती. तो म्हणे अय मागे फिरी देख ना, मला अय म्हण साको टाक्यात दोन तीन. अहो मारू नको ना, मी पिंट्यान पप्पा ना, पिंट्यान पप्पा बनत का, टाक्यात दोन तीन. तो म्हणे रोज चुलान बांची नांगे शेपाले हाच तर गली मा माराय नी का. हिला कृष्णानं झडपलं, हिला कानानं झडपलं, हिला कृष्णानं झडपलं, हिला कानानं झडपलं. मारत मारत होती बड तोंड सुद्धा टाक. कृष्ण यशोदा मैयाकडे बसला, म्हणे आई मी कोणा घर जास का? नाही रे म्हणा दादा. मी कोणा नाव लेस का? नाही रे म्हणा राज बिंदडो. बाया बोलत्या बारी बोलतेस पोऱ्याले, म्हणा पैलवान. हाव पैलवान आहे, हाव चड्डी मग म्हणा पैलवान, म्हणा राज बिंदडो. अर्धा शिंबुडा चाटी जास्त म्हणा राज बिंदडो. पण माईचं प्रेम असत बर का. म्हणे बघ कोणी माझं नाव सांगायला येते. यशोदा मैया म्हणे आज येऊ दे, कोण येते पाहते. बघाय मी कोणाच्या घरी गेलो का? म्हणे नाही नाही, येऊ तर दे. हिच्या पतीला मारता जाणत होती. यशोदा, ए यशोदा, दरवाजा उघड. यशोदा मैया म्हणे कोण आहे रे? बघाय आलं की नाही कोळी, मी गेलो का कोण? म्हणे नाही. म्हणे थांब मी पाहून येते. नाही मालबी कड्यावर ले. कृष्णाला कड्यावर धरलं. यशोदा दरवाजा उघड, बघ धरून आणलंय. यशोदा मैयानं दरवाजा उघडला, म्हणे काय? ती गवळण म्हणे आ.
ज्यांना नाव सांग नाही तो तोन कड्यावर. मग इथलं टीम काढत कोणले आण मागे पिरी दे का आ माय वखत आहेस ना, म्हणे पहिला ठोका टाकत आहेस ना. हा दृष्टांत नुसतं डोक्यात घ्या. ज्यानं देवा धर्मात आडवा आला त्याच्या घरी, घरच्या घरी त्याला मार खावा लागतो, एवढं ध्यानात ठेवा. हा देवाचा नियम आहे. अरे गौतमगिरीचा बाबा सप्ताह सोळा आहे ना, तुम्हाला नाही पसंत तर बाजूला होऊन जायचं, पण कधी पाय घालायचं नाही. इकडे लक्ष द्या. अशा असंख्य खोड्या केल्या, त्याच्यातली एक खोडी सांगतो आणि शेवेला पूर्ण विराम. भगवान परमात्मा मायबापू गोवर्धन पर्वतची लीला केली, कारण की भागवतामध्ये 2 दिवस नुसतं खोड्यामध्येच जातात. गोवर्धन पर्वत ज्या वेळेस मायबापू भगवान परमात्मानं करांगडीवर धरला, आता ते चित्र डोळ्यासमोर आलं. का उचलला, कशासाठी उचलला, भागवत असेल किंवा पुढच्या वर्षी कीर्तनात सांगेल. ज्यावेळेस करांगडीवर धरला 7 दिवसापर्यंत, म्हणून 7 दिवसाचा सप्ताह असतो. 7 आणि 8 आकडा शुभ रास. काय सांगणार मी? 7 आणि 8 आकडा शुभ रास, पण आपला डोकामा 8 आकडा अशुभ घुशी जायचे. कृष्णाचा अवतार ज्यावेळेस झाला 8 वर्षाच्या रूपानं, म्हणून तुम्ही आठवा मधुसूदना शुभ आहे. एकानं असंच ऐकलं बरं का संदीपानं, म्हणे 8 आकडा शुभ आहे. कालान कीर्तन पहिले त्यांना लाई दिला आणि लागीच घ्या. तो लगेच ना एक फुलार पेढा. लोक म्हणे महाराज अहो 1 रुपया कोण देत नाही हो, आणि तुमले पेढा आणि फुलार. मग थांबाव नातू बितू वय नव्हे त्याने, त्याने हात पेढा दिला आणि कान मामा म्हणे बाबा काल दिन कोणता येवा आकडा, तो आकडा सांगा का तुझे? ऐका इकडे लक्ष द्या. गोवर्धन पर्वत उचलला 7 दिवस पर्यंत. तसा हा पर्वत आहे, हा यज्ञ आहे 7 दिवसाचा. भगवान गोपाल कृष्ण करांगडीवर धरला. सर्व गोपाळांना सांगितलं तुम्ही काठ्या लावा, काठ्या. ऐका बर का, काठ्या लावा. आता देवानं काठ्या लावायला सांगितलं. वास्तविक देवानंच धरला होता की नाही करांगडीवर, पण काठ्या लावायला सांगितल्या. त्याचा अर्थ असा होतो या खोडीचा, ज्या काठ्या लावल्या सर्वांना वाटलं की हा गोवर्धन पर्वत आम्ही धरून ठेवलेला आहे. तसं मायबाप हा यज्ञ मंडप हा गोवर्धनी गौतमगिरी बाबांचा, याला पार करण्यासाठी तुम्ही काठ्या लावा, तुम्हाला पटेल तेवढं दान द्या. तुम्ही 1 रुपया द्या, तुम्ही 100 रुपया द्या, तुम्ही 1000 रुपया द्या. मग जो लहान वर्गणी देतो तो गोपाळ होतो, गोपाळ हा गोवर्धन पर्वत धरण्यासाठी. आणि जो मोठी वर्गणी देतो तो गोपाल कृष्ण होतो, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून आपण गोपाळ व्हायचं का कृष्ण व्हायचं हे आपल्या हातात आहे, पण गोपाळवी व्हा आणि कृष्ण व्हा, फक्त फक्त कंसनी भाऊबंदकी बनू नका.
अजून बी शेतस कंसना जीज भाऊ माम भाऊ फुई भाऊ सप्ताह नका पायच घालो त्यासनी मागलं उरकेलं तर त्या कीर्तन मग कसा बोलणार आता महाराज, नको नको नको, तू तेवढंच ध्यान माराय नका का रे, बरोबर आहे काय? हे कंसाची भावबंदकी ऐका. मग अशा बऱ्याच कोड्या केल्या. कृष्णाला मायबापू पाठवलं कुठं? गाई चाराया रानात गेला रे माझा गोपाळ गोगडी. गाई चारता चारता सर्वांना भुका लागल्या. भगवान परमात्मा म्हणतात, ए देवा भूक लागली ना. त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणतात, भुका लागल्या म्हणजे हो तो माईक थोडी सकाळी मग नाश्ता करेल आम्ही, आम्ही पुऱ्या टाकीचा घरगुत आंघोळ करीन लगेच आवर. कृष्ण म्हणले काही हरकत नाही. म्हणती आणा शिदोऱ्या. त्या शिदोऱ्या सर्व एकत्र केल्या. त्या शिदोरीचा झाला काला. हा काला वैकुंठी तो ऐसी नाही, कवड काही काल्याची, काल्याची या मिसे देव जडी झाले मासे. म्हणून हा काला घेत असताना एकमेका देवमुखी, एकमेकांना द्यायचं महाराज, त्याच्यात प्रेम वाढतं. बरोबर आहे का नाही? हो. हा काला घेत असताना घरी घेऊन जाऊ नका. घरी घेऊन गेले तर तुमचा मुलगा असो का कोणी असो, जर दारू पित असेल तर त्याला देऊ नका, त्याचं पाप माती पडतं, एवढं ध्यानात ठेवा. कारण की हा वैकुंठात नाही. महाकाला सर्वांनी घेतला, तोच काला वाळवंटात झाला, तोच काला चंद्रभागेच्या तीरावर झाला, तोच काला धर्मनाथ बीज म्हणून आपण साजरा करतोय, गौतमगिरी बाबांच्या दरबारात आज होतोय हा काला. मी नेहमी सांगतो, मी ज्या दिवसापासून तुमच्या गावाला कालाला सेवा करायला लागलो, मला वाटतं हे 6वं किंवा 7वं वर्ष असेल, बरोबर आहे दादा? 6वं किंवा 7वं वर्ष असेल. 7 वर्षापासून ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत अंडी घेतली त्यांना विचारा फायदा. प्रसन्न अंतकरणाने घेतली असेल तर फायदा विचारा. प्रसन्न अंतकरणाने घ्यायचा. कोणी जिरावान गुंता लेवान नाही. भरपूर आहे तुमच्याकडे पैसा, पण जिरावान गुंता हांडी घेऊ नका. फक्त मन पवित्र व्हायला पाहिजे, देव आपल्या दारी यायला पाहिजे, याच्या हेतून हांडी घ्या. ही हांडी ज्याच्या घरी गेलेली आहे त्यांना विचारा. मागच्या वर्षी कोणी घेतली होती? हवालदार दादा उभे राहा तुम्ही इथं, वारकरी म्हणून उभे राहा. युट्यूबच्या माध्यमातून फायदा सांगायचा, कारण की बरेच लोक आम्हाला टोचून बोलतात, देवना निलाव करो का, याला देवांनी रास ना. काय फायदा झाला खरं सांगा पोलीस दादा, तुम्ही हांडी घेतल्यानंतर. बघा तिकडे तिकडे लक्ष द्या, फोटो यायला पाहिजे ना. हो.
म्हणा भाऊ लागतात त्या. बघा, त्यांची जी इच्छा होती की मुलगीला स्थळ असंच पाहिजे, पहिलेच मागणी आपण म्हणतो ना, आणि फुलसुंगणी मनासारखंच स्थळ मिळालं, हे देवाची करणी. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत हंडी घेतलेली आहे त्यांना विचारा. मी तुम्हाला गावाची नावं सांगतो, त्या गावांना परस्पर फोन लावा, मी वैयक्तिक नाव सांगत नाही. माटकुट बोराडे कोणाचे नातेवाईक असतील शहादा तालुक्यामध्ये, तिथं फोन लावा बोराड्याला. एका भिल्ल समाजाच्या माणसानं 1,20,000 मध्ये हंडी घेतली. सर्व गाव म्हणे दारू एकस, ए दारू काही केना पत्यानं मन पवित्र पाहिजे, काय म्हणणं आहे? बराच लोक किलो गंती माळा टाकतात आणि लबाड बोलतस, काय काम ना मग ते बरोबर आहे ना? आको उलगडीच सांगू का? चला इकडे लक्ष द्या. त्यानं प्रसन्न अंतकरणानं 1,20,000 मध्ये अंडी घेतली माटकुट बोराडे, जाऊन बघा. तर त्याच्या मुलाला नोकरी लागली आणि दारासमोर मायबापू JCB उभे, जाऊन या माटकुट बोराड्याला. या वर्षी त्यानं भांडण केलं, मलाच पाहिजे. जिरवली चांगला चांगला कुणबीच नाही त्या गावामध्ये. त्यांनी कोणी बडगाव तालुक्यात वडजीचं कोणी मायबापू या ठिकाणी नातेवाईक असतील, वाघ वडजी म्हणतात वडजीचं. विजारा नवरात्रामध्ये तिथं माझा सप्ताह असतो, दुपारी भागवत असतं, रात्री कीर्तन असतात. 9-12 दिवसाचा सप्ताह असतो त्या गावाला वडजीला. बिजासन मातेचं मंदिर आहे. जर कोणाचं नातेवाईक असतील त्या गावामध्ये फोन लावा. 1,87,000 मध्ये एका पोरानं अंडी घेतली. 4 वर्षापासून त्याचे कागदपत्र क्लिअर असल्यावर सुद्धा नोकरी लागत नव्हती. तो 10-10 लाख रुपये द्यायला तयार होता महाराज, पण लागत नव्हते. इकडं हंडी फोडली, घरामध्ये नारळ भांडलं, दुसऱ्या दिवशी न सांगताना त्याला कॉल आलेला आहे, जाऊन बघा. मी गावाचं नाव सांगतोय, वैयक्तिक माणसाचं नाव सांगत नाही. बरं आंगे पांगे ना सांगू का? आमना गावली देखा. एका मुलगा 3 वर्षापासून फिरत होता, सुंदर नोकरी, पण लग्न लागत नव्हतं. तो म्हणे आता आता पैसा देवापेक्षा इकतला यापेक्षा हांडीच दिलीस म्हणे. हांडीच घेतली. न सांगताना माय बापो घर स्थळून त्या पोरगाना आज पायना आलाय ना, देखिया लागतं. हे गौतमगिरी बाबांचं नारळ आहे, हे देवाचं नारळ आहे. चिचगव्हाण कोणाचे नातेवाईक आहेत का? तरवाडे चिचगव्हाण, चाळीसगाव तालुका. चिचगव्हाणला आता सप्ताह झाला मागच्या एकादशीला. जर कोणाचे नातेवाईक असतील तर त्या चिचगव्हाणला फोन लावा. 1,20,000 मध्ये एका शेतकऱ्याच्या पोरानं हंडी घेतली. ऐका, त्याचा फायदा सांगतो. त्यांना हंडी काय घेतली, त्याची जे झाडं लावलेली होती सागवान, ते तोडता येत नव्हते. अधिकारी महाराज त्यांना त्रास द्यायचे नियमानुसार. त्यांना हंडी घेतली 1,20,000 मध्ये. मायबाप हो, त्या माणसाचे सर्व अडथळे क्लिअर झाले आणि त्या मुलाला नोकरी लागली फक्त 3 दिवसात. जाऊन बघा चिचगव्हाण.
म्हणून ही अंडी कोणाच्या ज्याच्या मनात वैर असेल, मी पहिल्यांदाच मुद्दा मानला, त्याले हाई पटावणी. ज्यांना मनमा क्रोध होई, लोभ होई, अहंकार होई, वासना होई, तो आहे अंडी लिहू शकत नाही, नावे ठेवाशिवाय राहावा. म्हणून या वर्षी बघूया कोण्या भाग्यवान माणसाच्या घरी गौतमगिरी बाबा गोपाल कृष्ण पाठवतोय. म्हणून ज्यांना बोली लावायची असेल त्यांना पुढे येऊन बसा. ज्या संतांमुळे मायबापो हे आपल्याला श्रवण करायला मिळतोय, काला मिळतोय, एकदा त्या संतांचं चिंतन करा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. तुझे संगती झाली आमुची चिंती नाही, देखील येत मिळे भोग सुखाचे सोहळे. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, गौतमगिरी बाबांच्या चरणी अर्पण करतो. इकडे लक्ष द्या, बोलवू नका ना. एक रुपया सुद्धा फी नाही. शालेय शिक्षणाच्या माध्यमातून आध्यात्मिक शिक्षण त्या पोरांना देत असतो. पोलीस दादा 2-3 वेळेस आलेले आहेत, त्यांनीही 11 गोणी शिरमीट दिलेले आहे, तिथं नाव आहे. बरेच मंडळी आलेले आहेत. म्हणे ननीन कधी गेली आंग माता निघून ना सेवा करतायत ते सुद्धा, रंजनाताई सुद्धा आलेले आहेत. बरेच लोक आलेले आहेत, तुम्ही नातेवाईक लोक आहेत. आमचे एंकेवाडीचे दादा आलेले आहेत, त्यांनी दर एकादशी घेतली महाराज गावकऱ्यांनी, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. तमाम जनता जनांना माझी एक विनंती, माझ्याकडे जे लेकरं आहेत बघा, मी तुम्हाला परिचय म्हणून सांगतो बरं का दादा, हे शूट नाही घेतलं तरी चालेल बरं का, कारण की लोक लगेच काही ना काही कमेंट लिहितात. हा मुलगा किती बिचाऱ्याला आई आठवत नाही, आजी आहे, आजी कामाला जाते, असे बरेच मुलं. कालच आमच्याकडे हा मुलगा आला, हा किती गोंडस आहे, याची पण आई नाही आहे. हे सांगायचं तात्पर्य मायबापू, अशा मुलांना मी वागवतो, म्हणजे मी माझी क्वालिटी सांगतोय असं नाही. तुमचे मुलं डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, प्राध्यापक, PSI जरूर उद्या मायबापू, पण करोडो करोड रुपयाचे जे आपण मंदिर बांधतात याच्यामध्ये कोणीतरी टाळकरी उभं राहायला पाहिजे का नको? म्हणून माझ्या संस्थेत असे मुलं आहेत, बऱ्याच संस्था आहेत, चांगलं कार्य करतायत, मी फक्त माझ्या संस्थेचं नाव सांगतोय. म्हणून जर कोणाला 200 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये द्यायचे असतील तर देऊ शकतात. या मुलांच्या वह्यासाठी, पेनांसाठी यांच्याकडून 1 रुपया सुद्धा फी नाही आणि मी पैसे ठरवून सुद्धा जात नाही. तुम्ही जर 10-5 रुपये दिले, 50 रुपये दिले, 500 रुपये दिले तर तुम्हाला स्वाभिमान अभिमान असेल जेव्हा हे मुलं कीर्तनकार होतील. आता राज महाराज कीर्तन करायला लागले, युट्यूबला बघा तुम्ही बरं का. तर असे मुलं मी तयार करतोय मायबापू. मग हे चांगलं कार्य आहे का नाही? माझ्या धर्मासाठी आहे का नाही? हे मुलं शिकल्यानंतर इस्लाम धर्माचा प्रचार करतील का, हिंदू धर्माचा प्रचार करतील का नाही? म्हणून आपल्या धर्माचे पोरं तयार होत आहेत. म्हणून जनता जनांना माझी एक विनंती, देवणं जेवढं शक्य असेल तर देऊ शकतात, बळजबरी कोणाला नाही. पण 10-5 रुपये जरी दिले तर तुमचा मुलगा म्हणून त्या ठिकाणी शिकतोय मायबापू, असं सर्वांच्या चरणी प्रार्थना. जर कोणाला मायबापू वाटतं की माझ्याकडे 10 रुपये आहेत, माझ्याकडे 50 रुपये आहेत किंवा मी गुप्त दान देईन, तर माझी झोळी तुमच्यापर्यंत येईन निलाव होईपर्यंत. त्या झोळीमध्ये मायबाप तुम्हाला शक्य असेल तेवढं दान करा. ते दान मुलांच्या शिक्षणासाठी, वह्या पेनांसाठी आणि तिथं गायी पण आहेत, गायीच्या चारासाठी बरं का. आणि जर कोणाला जाहीर करायचं असेल तर त्या ठिकाणी काल्याचं कीर्तन झाल्यानंतर म्हणजे हंडी फोडल्यानंतर जाहीर करू शकतात, बळजबरी कोणाला नाही. त्या झोळीमध्ये मायबाप नाही तुमच्याकडे पैसे, पण तुम्ही एखादी विमल खात असेल, तमाखू खात असेल, बिडी पित असेल, तर त्या झोळीमध्ये टाका. आजपासून ते व्यसन बंद करा. ती झोळी माझ्या पांझरा नदीमध्ये ते टाकून देईन आणि गौतमगिरी बाबाला आणि पांझरा मातेला सांगेन की यांचं जीवनाचं सोनं कर, कल्याण कर. म्हणून माझी झोळी तुमच्यापर्यंत येईन, तोपर्यंत दादा काही सूचना देतील बरं का, ते सूचना ऐकूया आणि नंतर मायबापो काल्याचा हंडीचा निलाव करूया. बघूया आज यावं माणूस बरं का, कोण भाग्यवान माणसाच्या घरी माझा भगवान परमात्मा गौतमगिरी बाबा सहित त्यांच्या घरी जातोय, असा कोण भाग्यवान असेल एकदा त्याच्यासाठी टाळ्या वाजवा, कोणीतरी असेल. निरंजन नमो आदेश.
ते आपले परी फोटोजवाले विजूभाऊ ठाकरे, तसेच आपल्या गावचे पण ते आता मोराण्याला राहायला गेले बंटीभाऊ पाटील. हा कार्यक्रम सोशल मीडियाद्वारे त्यांनी कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवला, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 7 दिवस कंटिन्यू विजूभाऊ ठाकरेंनी शूटिंग केलं, कारण एकही पैसा न घेता निस्वार्थ सेवा विजूभाऊंनी केली. बाबांच्या चरणी एवढीच प्रार्थना करीन, विजूभाऊ आणि बंटी पाटील यांचा चॅनल जोरदार चालू दे, एवढीच प्रार्थना तुझ्या चरणी राहील.